मानवाचे पाऊल नि वाळवंटाची चाहूल या म्हणीचा मानवानेच केलेल्या कृत्याच्या बातमीने. आपल्या पूर्वजांनी मानवी जीवनात वृक्षांना महत्त्व दिले होते. तुळस, वड, पिंपळ याची पूजा ते करत असत. त्यांनी तुळस, बेल, दुर्वा, धोत्रा या आणि अन्य वनस्पतींना देवतांच्या पूजेत स्थान दिले होते. अशा या उपकारकर्त्या वृक्षांचा आज बऱ्याच ठिकाणी ऱ्हास होत आहे. मानवाने बेसुमार जंगलतोड करून वैरान वाळवंटे निर्माण केले आहे. याचे मूर्तिमंत उदाहरण सिन्नर तालुक्यात जास्त बघायला मिळत आहे. सिन्नर पुणा महामार्गावरील धोंडवीरनगर शिवारातील लिंगटांगवाडी ते जुनादापूर रस्त्यावरील बंधाऱ्यातील सर्रास चाललेली ही वृक्षतोड पहा. विनापरवाना चक्क कटर मशीन लावून काही अज्ञातांनी शेकडो मोठमोठ्या झाडांची कत्तल केली आहे. आज पृथ्वीवरील अवस्था वृक्षतोडीमुळे दिवसेंदिवस बिकट होत चाललेली असताना झाडे, जंगले कमी करण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे हवेत ऑक्सिजनचे प्रमाण कमी झाले आहे. काही शतकांपूर्वी पृथ्वीचा सुमारे 60% भाग हा केवळ जंगलांनी व्यापलेला होता. मात्र मनुष्याच्या स्वार्थीपणामुळे आज केवळ फक्त 21% भागच जंगल शिल्लक राहिले आहे. बेसुमार वृक्षतोडीमुळे असंख्य प्राणी देखील बेघर झाले आहे. त्याचा दुष्परिणाम म्हणून जंगली हिंस्र प्राणी मानवी वस्तीकडे वळत आहे. हे मनुष्य प्राण्याला कधी कळेल देव जाणो. येथील वृक्षतोडीची माहिती वन विभागाला मिळताच सोनांबे येथील वनरक्षक तुकाराम लक्ष्मण डावरे यांनी घटनास्थळी पाहणी केली असता वृक्षांची कत्तल करणारे नराधम यांनी पळ काढला. सोबतचे कटर देखील त्यांनी नेले. मात्र कटरला वापरलेले वायर त्यांनी ताब्यात घेतले असून संबंधितांवर गुन्हा दाखल करणार असल्याची माहिती त्यांनी SNला दिली. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
तुकाराम लक्ष्मण डावरे, राहणार कोनांबे, तालुका सिन्नर, वन विभागाचा वनरक्षक आहे मी. आम्हाला बातमी फोनवर कळाल्यामुळं सकाळी आम्ही येऊन चौकशी केलेली. तर बंधारा रेवणीचा इडं, सरकारी बंधारा, त्याच्या बिगर परवानगीचे झाडं तोडायला सुरुवात केलेली इडं असं.
ते नाव वगैरे समजले?
नाही, नावं नाही समजले त्यांची. कोणी व्यापारी, त्यांची नावं नाही समजले.
आता हे, अज्ञात इस्मानवर त्यांच्यावर गुन्हा दाखल?
हा, अज्ञात वीस म्हणून. गुन्हा दाखल करणार आम्ही असं. त्यांची केबल जमा केली, मशीन नाही इथं जागेवर, केबल केली जमा.
गुन्हा दाखल होणार?
गुन्हा दाखल करून घेणार.
कोणाला ऑफिसला बोलवलं?
ते जे तोडणार आहे त्यांना.
त्यांचे नाव नाही समजले?
नाही, नावं नाही, पळून गेले ते इकडून बाजूला, मशीन लपवलं त्यांनी.